गांधीजींच्या मार्गाने आंदोलन करतोय, मागणी मान्य न झाल्यास भगतसिंगच्या मार्गाने आंदोलन करणार: रविकांत तुपकर. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत अन्नाचा कणही खाणार नाही, जीव गेला तरी चालेल, रविकांत तुपकरांचा एल्गार. सिंदखेडराजा सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीचे नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सिंदखेडराजा येथील राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जन्मस्थळासमोर अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची शंभर टक्के नुकसान भरपाई, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती करून द्यावी यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सरकारला अल्टिमेटम दिला आहे. परंतु शासनाकडून दखल न घेतल्या गेल्याने आज सिंदखेडराजा येथील राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जन्मस्थळासमोर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
सोयाबीन कापूस दरवाढीसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी अन्नत्याग आंदोलन सिंदखेड राजा येथील राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या प्रवेशद्वारावर या ठिकाणी सुरू केलेलं आहे. भाऊ, काय सांगाल, आपण अल्टिमेटम दिला होता शेतकऱ्यांना जे दरवाढ आहे ती मिळावी यासाठी, सरकारमधलं कोणी तुम्हाला आतापर्यंत भेटायला आलं का किंवा त्यांनी आपल्याशी काही संपर्क साधलाय का?
नाही, कुठलाही संपर्क सरकारमधल्या लोकांनी केलेला नाही. वास्तविक पाहता आम्ही अनेक दिवसापासून सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी आंदोलन करतो. सरकारने आम्हाला चर्चेला बोलून आमचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे होतं, पण ते केलं नाही. सोयाबीनला आठ हजार, कापसाला दहा बारा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. कर्जमुक्त करा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आणि हक्काचा पीक विमा द्या. दोन तीन दिवसापूर्वी जे नुकसान झालं पावसानं त्याची नुकसान भरपाई द्या अशी आमची मागणी आहे. संत्रा मोसंबीचे पंचनामे करा, गळती लागलेली आहे. धानाला दोन हजार रुपये बोनस द्या. यासह अन्य मागण्या आहेत. जंगली जनावरांचा त्रास होतोय, शेतीला कंपाऊंड करून द्या. अनेक मागण्या घेऊन आम्ही अन्नत्याग सुरू केलेला आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत अन्नाचा एक कणही खाणार नाही अशी आमची भूमिका आहे. जीव गेला तरी चालेल पण थांबणार नाही या निर्धाराने मी बसलेलो आहे.
सातत्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागत आहे, कुठेतरी हे सरकार अपयशी ठरलंय का, काय सांगाल?
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तरी हे अपयशी आहेत असं माझं मत आहे, कारण दिवसाला दहा आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहेत. या सरकारला लाज वाटली पाहिजे की किती शेतकऱ्यांचे जीव गेल्यावर सरकारला जाग येईल. अरे आमच्या रक्ताचा जर नैवेद्य तुम्हाला पाहिजे असेल तर तोही देऊन दोन चार दिवसाने आम्ही तुम्हाला देऊ, पण तुम्हाला जाग कधी येणार आहे? अरे आमचं माणूस म्हणून जगणं शेतकऱ्यांचं तुम्ही मान्य करता की नाही करता? सात हजार रुपये लावतो आम्ही सोयाबीनला क्विंटलला आणि आणतो चार हजार. जरा माणूस म्हणून बघा आमच्याकडे, शेतकऱ्यांकडे, अशी सरकारला मागणी आहे. आज गांधीजीच्या मार्गाने उपोषणाला बसलोय, वेळ पडली तर भगतसिंगाचा मार्ग सुद्धा अवलंबू.
आज गांधीजीच्या मार्गाने आपण आंदोलन करत आहे, पण येत्या काळात आपण भगतसिंगाच्या मार्गाने देखील आंदोलन करणार आणि या सरकारला धडा शिकवणार असल्याचं मत या ठिकाणी रविकांत तुपकर यांनी व्यक्त केलं आहे.